ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आपण पाहतोय राज्याच्या विविध भागातून विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी पुण्यात येतात. त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, पण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अनागोंदी कारभारामुळे हे विद्यार्थी हताश झाले. पाहुयात याच विषयीचा एक स्पेशल रिपोर्ट.
गेल्या काही वर्षात पुणे शहर हे स्पर्धा परीक्षांच्या तयारीचं केंद्र बनलंय. राज्याच्या वेगवेगळ्या भागामधून विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी इकडे येतात. मात्र स्वप्नील लोणकरच्या आत्महत्येमुळे या विद्यार्थ्यांमधली अस्वस्थता समोर आली आहे.
हाच तो पुण्यातला शास्त्री रोड आहे जिथं गेल्या मार्च महिन्यामध्ये MPSCचं खूप मोठं आंदोलन झालं होतं. त्यानंतरच उभ्या महाराष्ट्रात MPSC नेमकं काय प्रकरण आहे आणि या मुलांच्या समस्या काय आहेत हे सगळं जगासमोर आलं होतं. पण काल पुन्हा स्वप्नील लोणकरनं आत्महत्या केली आणि पुन्हा एकदा MPSCच्या प्रश्नाला वाचा फुटलेली आहे आणि सरकारी पातळीवर कुठेतरी प्रशासन हलताना दिसतंय. पण MPSC एक मायाजालच नाही तर तो एक आता बाजार बनून गेलेला आहे पुण्यातलं, हे कटू वास्तव आहे. आता आपण जिथं उभा होतो शास्त्री रोड, म्हणजे ही नवी पेठ असेल, त्या तिकडं खाली सदाशिव पेठ असेल, तिकडे शनिवार पेठ, नारायण पेठ, शिवाजीनगर गावठण, ह्या सगळ्या भागामध्ये 10 बाय 10च्या खोल्यांमधून ही मुलं राहतात अक्षरशः. तिथंच मेस असतात त्यांच्या, तिथंच त्यांच्या अभ्यासिका असतात, तिथंच आजूबाजूला त्यांचे क्लासेस असतात. आणि साधारण हे सगळं मार्केट जे आहे सगळ्या पेठांमधलं, हे सगळं MPSCच्या विद्यार्थ्यांवरच अवलंबून आहे. म्हणजे पुण्याच्या पेठांचा जर विचार केला तर किमान लाख 1.5 लाख मुलं या पेठांमधून राहतात.
प्रशासकीय नोकरी मिळवण्याचं स्वप्न उराशी बाळगून सामान्य कुटुंबातील विद्यार्थी इथे येतात. असेल त्या परिस्थितीमध्ये ते दिवसरात्र अभ्यास करतात. पण अलीकडच्या काही वर्षात MPSCच्या परीक्षेचं वेळापत्रक कोलमडून गेल्याचं चित्र बघायला मिळतंय आणि त्याचाच मोठा फटका या विद्यार्थ्यांना सहन करावा लागतो.
हे कशी याची सुरुवात कुठून होते? सोशल मीडियापासून. जे काही सिलेक्ट विद्यार्थी पासआउट होतात ते लय गोड गोड बोलतात किंवा लय भारी स्वप्न दाखवतात, MPSC काय आहे, किती अभ्यास करावा लागतो, किंवा मग आणि जे भावी म्हणजे जे अधिकारी ऑलरेडी आहेत ते पण सांगतात MPSC असं केल्याने पास आउट होतं, तसं केल्याने पास आउट होतो. मग विद्यार्थी त्याला कुठेतरी भुलतात नाही का, गोड गोड स्वप्नांना किंवा मोठ्या आकर्षणाला आपल्याला मोठ्या पदाची नोकरी लागेल, मजबूत पेमेंट मिळेल, हे असे समाजातील मान नाही का, मान प्रतिष्ठा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यात मॅटर करतात. मग विद्यार्थी नाही का त्या MPSCच्या प्रेमात पडतात या सगळ्या गोष्टी ऐकून, मग ते पुण्याची वाट धरू लागतात. इथं आल्यानंतर ना ते जेव्हा अभ्यासाला लागतात तेव्हा चित्र मात्र वेगळंच असतं. इथं आल्यानंतर खर्च किती होतो, किती अभ्यास करावा लागतो, किती आर्थिक भुर्दंड आणि इथं म्हणजे जाहिराती.
MPSCनं काही पदांसाठी परीक्षा घेतल्या खऱ्या, मात्र त्यांच्या नियुक्त्या रखडल्यात. काही पदांसाठी शारीरिक चाचण्या झालेल्या नाहीत आणि त्यामुळेच या विद्यार्थ्यांचं आर्थिक बजेटही कोलमडून गेलंय.
सर, या ठिकाणी 2-2, 4-4 वर्ष पुण्यात राहायचं, एकतर घरच्यांकडून पैसे घ्यायचे, घरी शेतकरी दारिद्र्य आपल्या आयुष्यालाच पुजलेलं आहे हे मुलांना माहीत होतं. या ठिकाणी आल्यानंतर 2-2, 3-3 वर्ष एक्झाम होणार नाहीत. त्या ठिकाणी काय करणार, पर्याय राहत नाही, नोकरी लागत नाही. नोकरी जर गेलं तरी वय जायला असतं, किंवा नोकरीमध्ये गेलं तर तुम्ही इतके दिवस काय केलं, MPSC केली, अनुभव नाही, काय नाही, कोणतीच गोष्ट पाठीशी नसताना मग मुलं काय करणार? तर मुलं मग त्या ठिकाणी 2-3 मित्र एकत्र येतात, थोडंफार भांडवल उभा करतात, त्या ठिकाणी काहीतरी सोर्स बघतात इकॉनॉमिकल, त्यामुळे लायब्ररी असेल किंवा एखादी मेस असेल किंवा छोटासा चहाचा स्टॉल असेल, हे चालू करतात. कारण ह्या विद्यार्थ्यांना प्लॅन बीसाठी शासनाने पण काही योजना सुविधा दिली नाही. मुद्रा योजना असेल त्यामार्फत शासनाने काहीतरी मुलांना उत्तेजन केलं पाहिजे, तुम्ही या ठिकाणी बिझनेसला पैसे दिले पाहिजेत, किंवा जी जी सर मुख्य परीक्षा मुलं देतात ना त्यांच्यासाठी शासनाने, माझं म्हणणं आहे की जी मुख्य परीक्षा देतात त्यांच्यासाठी शासनाने UPSCच्या धर्तीवर मोठ्या मोठ्या कंपन्यांनी त्यांना एक वेगळ्या प्रकारचा क्रायटेरिया काहीतरी करून त्यांना त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे.
अलीकडच्या काही वर्षात MPSCच्या परीक्षा रखडल्यामुळे विद्यार्थी हवालदिल झाले आहेत. कोरोनामुळे रखडलेल्या परीक्षा घेण्यासाठी विद्यार्थ्यांना आंदोलन करण्याची वेळ आली होती.
आता काय झाले, वय होत चालले, 24-25च्या पुढं वय पोरांचं वाढत चाललंय. मग हेच उमेदीचं वय असते. मग अशा एक अपेक्षा घेऊन आलेला असतो की एक्झाम द्यायची, अधिकारी व्हायचं आणि देशसेवा करायचं, त्याचबरोबर आपलं करिअर पण सिक्युअर करायचं. मग आता सेवा तर राहिलीच बाजूला, करिअर पण सिक्युअर नाही होत आहे. घरातून जे आपल्याला आईवडील पैसे पाठवतात, आता पुण्यात कालांतराने आईवडील पण थकतात आणि त्यांचं पण असं आहे, नंतर असं असं व्हायला लागतं की त्यांना एवढं माहीत नसतं की परीक्षा व्हायलेत का नाही, त्यामुळे त्यांनी म्हणतात की तुझ्याकडून होत नाही, पैसे नाही जात.
ते कालांतराने थकतात ते हो एक्झॅक्टली,
आणि हे मुलांची परिस्थिती अशी आहे, मुलींची तर ह्या मुलांपेक्षा भयानक आहे, लग्न होत नाही.
याच्यापेक्षा भयानक आहे, लग्न होत नाहीत.
आणि आपल्या इकडे कसं आहे, 24च्या आधी लग्न करायचं मुलींचं अशी प्रथा आहे, त्यामुळं मुलींना 22 वर्ष झाले की लग्न करून टाकतात. आणि आता असं झालं की 3 वर्ष एक्झाम नाही, 21व्या वर्षी डिग्री झालेली मुलगी आली तर ती 3 वर्ष एक्झाम नसल्यामुळे तिला आता 24 झाले ऑलरेडी. मग घरातले म्हणते आता तुझा वेळ संपला आणि तू आता लग्न कर.
ही सगळी मुलं ग्रामीण भागामधून इथे आली आहेत. पुण्यात राहण्या खाण्याचा खर्च भागवणं त्यांना कठीण झालंय आणि अशातच मुख्य परीक्षा उत्तीर्ण होऊनही 2-2 वर्ष मुलाखती नसल्यामुळे पुढे काय करायचं असा प्रश्नही विद्यार्थ्यांना सतावतोय.
1.75 वर्ष झालं सर, इंटरव्ह्यू झालेला नाही आहे. 1.75 वर्ष फक्त इंटरव्ह्यूसाठी एवढा टाईम लागतोय. त्यानंतर नियुक्ती कधी भेटणार, त्यानंतर आम्हाला तिथं कधी काम करायला भेटणार आणि ह्याच्यात किती दिवस आम्ही वाट बघायची. सरकारने ह्या गोष्टीचा खरंच विचार करायला पाहिजे. आणि क्लासेस आणि पालकांना सुद्धा एक विनंती आहे की भयान वास्तव MPSCचं थोडंसं मुलांना दाखवायला पाहिजे. स्वप्न बघा, बघायला काही कुणी हे नाही, पण काही लिमिटेशन असतात त्याच्यात. MPSCनं सुद्धा काहीतरी अटेम्प्ट त्याला लिमिटेशन द्यायला पाहिजेत, वयाची मर्यादा घातली पाहिजे, अभ्यासक्रम सगळं व्यवस्थितपणा थोडंसं MPSCनं करायला पाहिजे या सगळ्या गोष्टीचा.
वर्षामागून वर्ष जात आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचा धीरही खचत चाललाय. MPSC परीक्षेचं वेळापत्रक पाळत नसल्यामुळे या विद्यार्थ्यांची मोठी कोंडी झाली आहे.
सर, हाच तर एक प्रश्न आहे. येताना माझ्या वडिलांनी मला एक वाक्य म्हटले, गेली 5 वर्ष तू MPSC नावाखाली बसून खातोस म्हटले. या प्रश्नाचं उत्तर कुणी द्यायचं? जर सत्तेमध्ये जी आता लोकं आहेत, जी मुठभर लोकं सत्तेमध्ये आहेत, त्यांच्या तरुणाच्या भवितव्याचा प्रश्न त्यांच्या समोर नाही आहे. पण आमच्यासारख्या सामान्य लोकांचा प्रश्न त्यांच्यापुढे असतो तर ही आज वेळ आली नसती सर आमच्यावर. गेली 5 वर्ष, आम्ही 5 वर्ष रस्त्यावरून फिरतोय आम्ही. 2-2 वर्ष जर आमची कुठली परीक्षा होत नसेल तर आम्ही स्वतःला आणि आमच्यासोबतच्या समाजाला काय अपेक्षा, काय धीर द्यायचा आम्ही?
एकीकडे MPSCच्या परीक्षा वेळेवर होत नाहीत, जर परीक्षा झाल्या तर मुलाखतींसाठी 2-2 वर्षांची वाट बघावी लागते आणि मुलाखत झाली तर नियुक्ती मिळत नाही. अशा चक्रव्यूहात हे सगळे विद्यार्थी अडकून पडले आहेत. Chandrakant Phunde, News18 Lokmat, Pune.
व्यवस्थेला जाग येण्यासाठी स्वप्नीलला आपल्या प्राणांना मुकावं लागलंय. मात्र वेळ निघून गेल्यावर सिस्टीमला आलेली ही उपरती काय कामाची? स्वप्नीलच्या जाण्याने उद्याचं भविष्य असलेल्या तरुणांच्या जीवावर बेतणाऱ्या व्यवस्थेच्या तर चिंधड्या उडाल्याच आहेत. मात्र स्वप्नीलचा खून करणाऱ्या या व्यवस्थेतील कामचुकारांना धडा शिकवण्यासाठी सरकार पुढाकार घेईल का, हाच खरा प्रश्न आहे. वेळ झाली इथंच थांबण्याची. नमस्कार.